का घालून आरोहीच्या मांडीवर बसलेलो, ती गेली झाकून पाठीमाग.
हा मांडीवर
एवढी शिकत आहे.
मी एवढं शिक नाहीये, तू एवढा मोठा आहे.
मम्मी बघायची लाजली. लाजायचं काय त्याच्यात? चला हर्षद, तुला घर बघायचंय ना, चलो. अरे मी लेग मारले, माझे पाय दुखतात, तुला कळतं नाही?
अरे थांब ना मग, राहू दे ना थोडं.
वॉश करशील ना पण. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आज आहे ना मला उठायला जरा लेट झालेलं आहे, कारण लेट नाईट ना मी काल रात्री फुलंब्रीच्या शॉपवर गेलो होतो. तिथं जी प्लायवूडवाली साईड होती ना, तिथं आम्ही वॉल स्टिकर वगैरे लावलेले, त्याला खूप जास्त वेळ लागला. आम्ही आमचा सगळा ग्रुप घेऊन गेलो होतो. त्यात मेन मॅटर काय आलं माहिती का, आपली मोठी गाडी जी ना ती काढताच आली नाही, रस्त्याचं काम चालू असल्यामुळं. त्याच्यामुळं मला मावस भावाची गाडी घेऊन जावं लागलं. मग यायला थोडंसं लेट वगैरे झालं आणि त्याच्यामुळं माझी मॉर्निंग जी आज सकाळची जराशी लेट झाली आहे. तर आता मस्तपैकी एकदा वरती जातो, फ्रेश होऊन घेतो. तर आता आहे ना या ठिकाणी मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे, जेवण पण केलेलं आहे. आरोहीला ना एक प्रमोशनल व्हिडिओ काढायचा होता, व्हिडिओ सुद्धा शूट केलेला आहे. आणि मम्मी आणि हर्षद चालले घराकडे राऊंड मारायला. आरोहीचा व्हिडिओ वगैरे एडिट झाला ना की मग आपण सुद्धा आपल्या घराकडे राऊंड मारायला जाऊ. तर मी ना आज मस्तपैकी आंघोळ वगैरे केली ना, तर तेव्हा मी मानीला ते टॅन रिमूव्हल लावलेलं होतं, ते मुलतानी मिट्टी वगैरे. तर मी ती गळ्यातली साखळी ना ती काढून ठेवलेली होती, सो ते आता आरोहीकडनं घालून घेतो. दे का घालून.
हा मांडीवर दिसतच नाहीये. एवढा मोठा तू मांडीवर बसलास माझ्या.
मी आरोहीच्या मांडीवर बसलेलो, ती गेली झाकून पाठीमाग. एवढी शिकत आहे.
मी एवढं शिक नाहीये, तू एवढा मोठा आहे.
तू छोटी, मम्मी कोण ग? मी तर बरोबर आहे ना, ती छोटी आहे ना.
बघ केवढा.
आणि आज आहे ना आम्ही मम्मीच्या फेसवरचे केस काढले. मम्मी बाई तिथं, मम्मी बघायची लाजली. लाजायचं काय त्याच्यात? लाजायसारखं काय त्याच्यात? हा, इतनी शर्मा क्यों रही हो? बेबी हेअर्स असताना फेसवर बारीक बारीक ते काढले, चांगलं असतं माहिती का ते. मम्मी कशाला पण लाजते. दाखव मम्मीचा फेस इकडे. मम्मी किती ब्राईट दिसते बघ तू, गोरी गोरी झाली आमची मम्मी, एकदम क्लीन चेहरा झालाय मम्मीचा.
मग क्लीन दिसतंय एकदम मस्त.
आणि मम्मी त्या गोष्टीला लाजते, लाजण्यासारखं काय त्याच्यात?
म्हणजे असं सांगायचं रे.
सांगायचं कसं तरी वाटतंय मम्मीला. अरे मॅडम किती वेळ आहे तुम्हाला आवरायला?
आवडलंय माझं.
आपल्याला घराकडे जायचंय.
चला.
मम्मी तुम्ही चालले ना?
जा मग तूच हर्षदला घेऊन.
मम्मी तू वेगळीच दिसतीये. <laughs> नाही, ब्राईट ब्राईट दिसतीये. काहीच कमेंट सेक्शन मध्ये सांगा मम्मी गोरी गोरी दिसते की नाही. आता मम्मीचा पहिले फेस थोडासा डल होता, आता आम्ही मम्मीला माहिती का फेस वॉश घेऊन दिला, म्हणजे फेसचे जेवढे प्रोडक्ट राहते ना तेवढे बेसिक बेसिक प्रोडक्ट घेऊन दिलेले, परत लोशन वगैरे पण दिलंय. मम्मी पहिले काहीच यूज नव्हती करत, डायरेक्ट पॉन्ड्स पावडर लावत होती आणि पॅराशूट तेल. याच्या व्यतिरिक्त मम्मीकडे कोणतेच प्रोडक्ट नव्हते. आता मम्मीचा फेसमध्ये लय बदल वाटतोय, वाटतंय की नाही तुला पण?
वाटतंय ना माझं असं मऊ मऊ.
पप्पा पण काल म्हणले ना, हर्षद वाटतोय ना मम्मीच्या फेसमध्ये बदल?
मम्मी डायरेक्ट काय रात्रीची सकाळ झाली.
हा, रात्रीची सकाळ झाली म्हणजे मम्मी काळीची गोरी झाली.
म्हणजे त्याला एवढं माहित आहे, काळी होती.
<laughs> पाय मम्मी तो काय म्हणला, रात्रीची सकाळ झाली. मार त्याला, रात्रीची सकाळ झाली म्हणतोय तो.
सकाळ झाली होती लगे, मी इतकी काळी होती काय मग?
होती होती काय दिसत होती.
आणि तुम्हाला माहिती आहे की आपण सध्या आता आपल्या फॉलोअर्ससाठी, सबस्क्रायबरसाठी ऑफर लावलेली आहे. ऑफर म्हणजे ॲक्च्युली चॅलेंज येते बेसिकली. तर तुम्हाला डेली आपल्या व्हिडिओला कमेंट करायची आहे, डेली आपले व्लॉग वगैरे बघायचे आणि त्याच्यावर कमेंट करायची व्हिडिओतला तुम्हाला कोणता पार्ट आवडला. आणि आपण आपल्या प्रत्येक सबस्क्रायबरला महिन्यामध्ये एकदा एक ब्रँडेड स्मार्ट वॉच गिफ्ट करणार आहे. त्याचबरोबर आपल्या सह्याद्री मेन्स फॅशन हबकडनं किंवा लेडीज असेल तर लेडीज फॅशन हबकडून मस्तपैकी कपडे वगैरे पण भेटणार आहे महिन्याला. आणि समजा सेकंड मंथमध्ये सुद्धा तुम्ही विनर होऊ शकता. असं प्रत्येक महिन्यात राहणारे कॉम्पिटिशन, त्यासाठी जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर आमची ना आता स्कूबी ना मस्त झोपेतून उठून आलेली आहे. झाली का बाई झोप? Good morning morning Scooby. स्कूबीच्या तिथं आहे ना मी माईक लावलेलं आहे. स्कूबी बोल त्याच्यात काहीतरी बोल. म्याव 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 पण नाही करत ती लवकर, बघतच नाही आज कॅमेऱ्याकडे. बघ ना, बघतच नाही ती, फुल इग्नोर करतीये.
ती बघ समोर बघ, समोर समोर बघल्या.
किती क्यूट दिसतीये.
डिंचिक डिंचिक डिंचिक.
स्कूबीला आहे ना असं दोरा वगैरे खेळायला लय आवडतो, तेव्हा मम्मीने लगे हातात दोरा घेतलेला आहे, तिथं दोऱ्यालाच बघत बसती. आणि परत माशा किडे काय आले ना घरात त्यांना मारत बसती, त्यांच्या मागच पळती. तेव्हा त्या दोऱ्याला कशी खेळतीये स्कूबी. तो दोरा खाण्यासाठी नाहीये, खेळण्यासाठी दिला मम्मीने तुला. तेव्हा तेव्हा कशी पकडतीये. डुबू स्कूबू स्कूबू डुबू. आरोही दिला का ग तू तो व्हिडिओ बनवून?
हो दिला.
जायचं आपल्याला घराकडे, चल ना मग.
चलो.
मम्मी तू कॅन्सल केलं काय घराकडे यायचं?
जा नाही आणि तुम्हीच जाऊन आता.
ए चल रे हर्षद, चलो. तर गाईज मी काल आहे ना गाडीसाठी माहिती का मोबाईल स्टँड आणलेलं आहे. हे बघा, म्हणजे आता मला गाडी चालवताना ना कोणाचा फोन आला ते बघायची गरज राहणार नाही. भले की गाडीमध्ये मॅप वगैरे सगळं आहे या ठिकाणी, पण कधी कधी मी ते मॅपचा एवढा उपयोग करत नाही. बट इथं मोबाईल लावला ना की डायरेक्ट सगळ्या गोष्टी करता येईल. आणि मेन म्हणजे फोन कोणाचा आला ते बघण्यासाठी मला गाडी साईडला थांबवण्याची गरज नाही, याच्यावरती फोन दिसून जाईल. भले की मी चालू गाडीमध्ये फोन कधीच उचलत नाही, एकदा गाडी साईडला घेतो मग फोन उचलतो. बट याच्यावरनं कधी कधी नोटिफिकेशन येईल की हा समजा इन इम्पॉर्टंट कॉल असला तर लगेच लगेच उचलता येतो ना, आणि कोणाचा इग्नोर करायचा आहे तर इग्नोर पण करता येतो. तसं तर मी कोणाचा कॉल इग्नोर करत नाही, बट सांगतो एक बेसिक. मी आता आहे ना मोबाईल आहे ना गाडीला फिट करून घेतलेला आहे, म्हणजे मला चालू गाडीमध्ये सुद्धा व्लॉग घेता येईल. आपल्याकडे सध्या आहे ना गोप्रो वगैरे घ्यायला बजेट नाही आहे, सो आपलं जे काम आहे ना ते आपल्या मोबाईलमध्येच होऊन जाईल. तर आता आम्ही पूर्तता केली आपल्या घराकडे जाण्यासाठी, आणि मी जो शूट घेतोय ना तो पूर्ण फोनमध्ये घेतोय आपल्या. तरी पण एकदा आहे ना फोन प्रॉपर बसलाय का चेक करून घेऊ. बसला तर आहे म्हणा, फोन पडायचे चान्सेसच नाही काही. भारी जुगाड आहे ना आरोही.
मस्त आहे.
आपल्याला जर बाहेर कुठं फिरायला जायचंय ना आता बाईकवर, तर आपल्याला आता आपलं आपलं शूट करता येईल याच्यात.
हा हा, समोरचे वगैरे पण क्लिप घेता येईल ना आपल्याला.
समोरच्या पण क्लिप घेता येईल, बॅक साईडच्या पण क्लिप घेता येईल.
हम्म.
अरे हा समोरचा जो रस्ता दिसतोय ना, पहिले इथे एवढा चिखल व्हायचा माहिती का, आम्ही शाळेतून येताना म्हणजे अर्धे अर्धे पाय डायरेक्ट चिखलामध्ये, आणि मग आम्ही असं घरी जायचो. आणि एकदा तर माहिती का आम्ही नवीनच इकडे राहायला आलो होतो, मला काही इकडची आयडियाच नव्हती. मी सायकल घेऊन याच्यात गेलो शाळेत आणि येताना इतकी भरली रडतच घरी आलतो. आमच्या गाडीची ना सध्या एक्स्ट्रीम रोड टेस्ट चालू आहे, कारण इकडे ना लई चिखल झालेला आहे. पाऊस तर पाहिजे तसा काही पडला नाहीये, पण चिखल चांगला झाला आहे. तरी बऱ्यापैकी वाळला आरोही. हा
हा, रस्ते खराब आहे ना रे, त्यामुळे पाणी असं तुंबलेलं आहे इथं तिथं चिखल झालंय.
तुंबलेलं काय बोलली तुंबलेलं आहे, तुंबलेलं आहे.
तुंबलेलं आहे.
शाळेला आहे ना इकडूनच येतो ना, तर इतकी चिक इतका चिखल राहतो ते वावर आहे का, तिथून डायरेक्ट सायकलच फसते नाही का, तसं ते पूर्ण पॅन्ट भरून जाते. त्यामुळं त्या दिवशी माझी पॅन्ट भरली होती पूर्ण.
आणि कालच्या व्हिडिओच्या मी कमेंट वाचत होतो, बाप रे किती भरभरून प्रेम देताय तुम्ही, असंच कायम प्रेम देत राहा, अशाच खूप साऱ्या कमेंट करत चला. आणि मी असं ठरवलंय की जेव्हा आपण ते गिफ्ट डिस्ट्रीब्यूट करू ना स्मार्ट वॉच वगैरे, तर तेव्हा डायरेक्ट आपला जो सबस्क्रायबर राहील ना त्याला डायरेक्ट भेटूनच ते गिफ्ट द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या सबस्क्रायबरला आपल्याला भेटता सुद्धा येईल आणि आम्हाला सुद्धा तुम्हाला एकेकाला भेटता येईल. त्याच्यामुळे भरभरून कमेंट करत चला, म्हणजे सगळ्यांना स्मार्ट वॉच भेटली पाहिजे. आपले जेवढे सबस्क्रायबर आहे, मी तर म्हणतो प्रत्येक महिन्यात एक विनर जरी आपण डिसाईड केला तर बघा आपले ब्लॉग तर कंटिन्यू येणारच आहे. म्हणजे प्रत्येकाने जर कमेंट केली तर कधी ना कधी त्याचा नंबर शंभर टक्के येणार आहे. फक्त तुम्हाला डेली कमेंट करायचे की व्लॉगमधला कोणता पार्ट तुम्हाला आवडला. तर आता आपण आपल्या सोसायटीमध्ये एंटर झालेलो आहे. आम्ही तर राऊंड मारून गेलो होतो, असं काम चालू होतं तेव्हा, बट हर्षदला बघायची होती की हॉलमधली आणि किचनमधली फरशी लावल्यानंतर कशी दिसते म्हणून. चलो उपर. मला आहे ना कधी कधी हे हेल्मेट काढायचंच लक्षात राहत नाही, एकदा आता ते हेल्मेट वगैरे काढून घेतो. थोडंसं अवघड आहे ते काढायला, पण सेफ्टीच्या दृष्टिकोनातून लय भारी आहे. एवढं जड आहे ना. काल मी गॅरेजवर गेलो ना ते इथं कॅमेऱ्यासाठी ते फिट करायला मोबाईलसाठी, तर ते गॅरेजवाले म्हणे बाप लय हेवी हेल्मेट आहे म्हणे. म्हणजे जर मी पडलो ना गाडीवरून एक वेळेस डोकं फुटन पण हेल्मेट नाही फुटणार.
काय बोलतोस वेड्यासारखं?
<laughs> हे याला किडनॅप करायचं आहे, चल रे. हां माझं नाव सांग मग, मग मी तुला माफ करेल.
दादा आहे दादा, ऋषिकेश दादा.
दादा ऋषिकेश दादा.
शाळेत नाही गेला रे?
हर्षदला आहे ना गल्लीमध्ये लय मोठी कंपनी आहे, इथं लय लहान लहान पोर आहे.
येस.
माझंच बघ नाही थोडंसं, मला पण एक दोन मित्र होऊनच जातील सोसायटीमध्ये,
आहे इथे, हे इथला एक भैया आहे, त्या तिथला एक भैया आहे.
होऊनच जातील. मग आम्ही मस्तपैकी गणपती वगैरे बसवत जाऊ. <laughs> चला हर्षद, तुला घर बघायचंय ना, चलो.
हा.
हम्म मी हॉलची फरशीच नव्हती बघितलेली.
अरे काय म्हणते, काय लावताय?
ते फरशीला इथं नसतं का असं साईजने लावता रूमला, ते लावताय आता, कापले वाटतं ते.
हा हा तर जे कॉर्नर असतं ना फरशीचे, ते लावणं चालू आहे. बघितली का रे घराची फरशी?
हा खूप छान वाटतेय.
हा ना, चला एकदा वरती काय काम चालू आहे बघून येऊ. मला वाटलं वरती काही काम चालू आहे, बट वरती काही काम नाही चालू आहे. वरच्या याच्यावर चालू आहे का काही?
नाही, काहीच नाही.
आणि आम्ही वरती ना श्रिंक आणलेलं आहे टेबल टॉपवरचं ना, तर त्याचं मेजरमेंट घेण्यासाठी आमच्याकडे घरी काहीच इन्स्ट्रुमेंट नव्हते, तर आम्ही ना दोरीवर माप घेऊन आलेलो आहे. म्हणजे एवढं लंब आहे आणि असं अशी हाईट आहे, नाही अशी काय बोलता, अशी लेंथ आहे आणि अशी विड्थ आहे.
हे बघ, असं लंब आहे आणि असं आडवं आहे. हा, अशी ब्रीथ आहे.
तर आरोही आहे ना त्यांना मेजरमेंट वगैरे दाखवते, तोपर्यंत मी वरतून जाऊन येतो. वरती पण काही काम चालू नाही सध्या, टॉयलेटची फरशी वगैरे झाली आहे आणि आता पायऱ्यांचे टप्पेच मेन आहे, जी गोष्ट राहिलेली आहे. हर्षद, तुझ्या बेडरूममध्ये स्टडी टेबल आणि ते ॲड करायचं आहे की नाही?
करायचंय ना.
म्हणजे तू स्टडी करणार आहे ना?
मग करणंच लागल ना, करणंच.
करणंच लागेल ना, करणंच. कन्फ्यूज येतो, कन्फ्यूज.
काय म्हणता मग?
आणि अचानक बाहेर पाऊस चालू झालेला आहे. बाप रे बाप, किती पाऊस चालू झाला. आम्ही आलो तेव्हा एक थेंब नव्हता पावसाचा, असं वाटत पण नव्हतं पाऊस येईल म्हणून. गाडी धुवून निघाली आणि गाडी सोबत आरोहीचा स्कार्फ सुद्धा धुवून निघाला. बरं आहे, इकडं पाणी साचलं ना की आपल्या बोर मध्ये जात जाईल. आरोही स्विमिंग पूल मध्ये जा आंघोळीला.
बरं आहे, आपल्याला स्विमिंग पूल करायची गरजच नाही, इथंच आंघोळी करायच्या मस्त.
जा ना मग, कर ना हर्षद आणि तू जा रे हर्षद.
आता आता इथं राहायला आल्यावर जाऊ.
हे हर्षद इकडो. हा
इथं राहायला आल्यावर जाऊ.
नक्की नक्की. बाहेर बघितलं का तू? तुझा स्कार्फ सगळा ओला झाला.
हा ना यार, माझं लक्षच नाही. मस्त आनंद घेते पावसाचा, स्कार्फ सर्व ओला केला.
आरोहीचं चालू आहे घरासाठी आयडिया वगैरे बघ ना अजून.
कसं होईल कसं नाही, सगळं असं धाक पडतो ना रे, असं आपल्या डोक्यात तोच विचार चालू राहतो, कसं करायचं कसं नाही.
आणि झालं पण पाहिजे चांगलं, हुकलं नाही पाहिजे परत काही कॉम्बिनेशन वगैरे.
हा, जसं आपल्या मनात आहे तसंच झालं पाहिजे असं.
थोडा थोडा तर पाऊस चालूच आहे आणि तो काय चालूच राहणार आहे. त्याच्या पहिले घरी जाऊ. चलो गाईज,
चलो.
ये क्या था भाई,
चलो बोल रहा था.
ऐसा कैसा चलो.
चल.
चलो जान दो, चलो अभी.
आता फायनली आलोय घरी आणि मम्मीचा फोन वाजला. मम्मीला बघ रे हर्षद कोणाच फोन आलाय. डुबू ए डुबू. तर आता ना मला जिम साठी आवरायचंय. घरी आलो, थोडासा आराम केला, जिमचा टाइम झाला लगेच. आता मी माझ्यासाठी ना हे व्हे प्रोटीन मिक्स करतोय, जिमला सोबत घेऊन जात असतो. आणि मम्मीचं ना चालूच असतं कोणा न कोणाला फोन, एवढा मोठमोठ्या बोलते ना मम्मी, किती पावडे लावले अशा आपल्याला फोन चालूच राहतो.
आणि आज आहे ना नागपंचमी आहे, सो आज नागपंचमी स्पेशल आमच्याकडे पुरणपोळी आहे. पहिल्यासारखी सणाला मज्जा राहिली नाही. पहिले लहानपणी लय मज्जा राहत होती, आम्ही घरी राहत होतो ते. आता तर पोरांना सुट्ट्या पण नाही. हळूहळू आहे मराठी सण आहे ना संपत चालले. आपण जपले पाहिजे माहिती का आपले सण, आपली संस्कृती. आता झोके राहिले नाही, काहीच राहिलं नाही डायरेक्ट. आणि असं मज्जा पण येत नाही. पहिले मामाच्या गावाला अशा मोठे लिंबाच्या झाडाला झोके बांधलेले राहायचे, आता तर लिंबाचं झाडच राहिलं नाही, झोके कशाला बांधतील. जिमवर ना आलेलो आहे. एकदा आहे ना माझी पाणी बॉटल आणि जी शेकची बॉटल आहे ना ती मी एकदा धुवून ठेवून देतो, त्याच्यानंतर तोंड हातपाय धुतो. आणि मला भूक पण लागली आहे. आज आमच्याकडे काय बनलेलं आहे? पुरणपोळी.
पुरणपोळी,
बट मी पुरणपोळी खात नाही, सो माझ्यासाठी साधी पोळी बनव. आणि मी काय खाणार आहे? रशी.
रशियन पोळी.
मला आहे ना ह्या बॉटल धुवायचं जीवावर आलेलं आहे. सो आपण आरोहीला विचारूया, आरोही माझ्यासाठी आज बॉटल धुणार आहे का माझ्या जिमच्या? आणि तिचा स्वभाव वगैरे सगळं चांगलं आहे. म्हणजे आतापर्यंत मी तिला असं एखादं काम सांगितलं आणि तिने टाळलं असं झालंच नाही. बघा आता ती कशी एका शब्दात काम ऐकते. आरोही, आरोही बघा बघा, आजच्या दिवस धुणं प्लीज.
आ, आ. नाही रे, मला पोळ्या करायच्या, थांब.
अरे मी लेग मारले, माझे पाय दुखतात, तुला कळतं का नाही?
अरे थांब ना मग, राहू दे ना थोडं.
वॉश करशील ना पण?
हा नंतर.
अगं तिचा वास यायला लागतो लगेच थोड्या वेळात त्या शेकमुळं.
नाही पण मग आता तुम्ही काम.
ते बघ, तू वास घेऊन बघ.
नको नको नको.
तर तू वास तर घेऊन बघ, मग धुवून ठेव ना लगेच.
हम्म.
धुशील का?
नंतर.
कन्फर्म ना?
हम्म.
लॉक किया जाय?
हम्म.
अरे लॉक किया जाय क्या?
हो ना.
आणि मी बाहेरून आलो ना तर तिथं पायऱ्यावर लपून बसली आणि मला मी असं आता माझं पण काही लक्ष नाही, मी असं नॉर्मली आलो आणि भॉ केलं मला. आता बघ ना तू,
मला नाही, मला नाही करत का रे? मला बाबू किती घाबरवतो मला.
आता तू बघ फक्त. आता मी नाही तुला असा पाली बिली डायरेक्ट अशी पालच टाकल तुझ्या अंगावर.
हा, तुझ्यात तेवढी हिंमत पाल टाकायची.
मी एक मेंबर आणलेला आहे धरून, तो पाली डायरेक्ट अशाच धरतो.
हा.
खरंच आहे ना?
अरविंद दादा. मग.
हा एक मेंबर आमच्याकडे, तो डायरेक्ट पालीच्या अंगावर टाकणार आहे.
उंदीर म्हटलं, खालच्या रूम मध्ये उंदीर आहे, तो इथून वरतून खाली पण आला नाही की कुठे आहे उंदीर, की बेड मध्ये घुसला का काही. एवढा घाबरतो, फट्टू पुढे जाऊन बसलेला होता. आम्ही उंदीर काढत होतो तर सोफ्यावर उभा राहिला लगे असा.
हे माकड, तेवढा बॉटल धु. It's on my order. चला आपण आता तोंडात पाय धुया. मेरे को पुरणपोळी मत दो, मेरे को रशी दो और साधी पोळी और पापड.
ठीक आहे.
पापड भाजून दिला असता तर अतिउत्तम झाला असतो, बट काय हरकत नाही.
आता जाऊ दे ना, आता तळला ना, मला वाटलं तळलेला पाहिजे तुला.
रात्री तर खाल्लं पाहिजे.
उलट असं
पप्पा, मम्मी आज परत गोरी दिसती बघा.
हो, गड्या, चष्मा लावल्यावर दिसते गोरी.
खरंच सांगा.
हम्म चेहरा उजाळला.
मग आता.
अपने सौंदर्य का राज क्या है?
<laughs> सोना साबण. आता जेवण वगैरे झालंय आणि आता आहे ना मी दूध घेतलेलं आहे पिण्यासाठी. आणि आरोहीची ना ह्या साईडला आहे ना जरा किचन मध्ये ना साफसफाई चालू आहे आता रात्री. तर आता ना मी माझ्या फेसवरती माझी नाईट केअर रुटीन आहे ती केलेली आहे. आणि मित्रांनो आजचा व्लॉग याच ठिकाणी एंड करायची वेळ झालेली आहे. आणि तुम्ही कॉन्टेस्टमध्ये नक्की पार्टिसिपेट करा आणि जिंका स्मार्ट वॉच. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.